नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नानांच्या राजकीय खेळीने भाजपच्या पतनाला सुरुवात. भंडारा जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या पुढच्या 2.5 वर्षाकरिता अध्यक्ष तसेच सभापती पदासाठी निवडणुका झाल्या. खरं तर राज्यात सत्ता बदलानंतर नक्कीच जिल्हा परिषदेवर महायुती निर्विवाद सत्ता काबीज करेल असे चित्र होते. मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी आपली राजकीय खेळी करीत नियोजन आखले आणि भाजपच्या मनसुब्यावर पाणी फेरले. राजकारणात जास्त काळापर्यंत कुणीही मित्र अन कुणीही दुश्मन राहू शकत नाही, केव्हाही काहीही होऊ शकते. राज्यात विधानसभा निवडणुकीत दारुण पराभवानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी संयमाने राजकारण करणे सुरू केल्याचे चित्र दिसू लागले आहेत. स्वतः Nana Patole यांचा निसटता विजय झाल्याने भाजप गटात खुशीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र अशाही परिस्थितीत Nana Patole यांनी आपल्या कामांवर फोकस केले. भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, त्यात भाजपचे पानिपत करीत सत्ता काबीज करायचीच असा चंग बांधला असल्याने त्याची सुरुवात जिल्हा परिषदेपासून झाली आहे. भाजपचे असलेल्या अंतर्गत कलहाचा लाभ घेऊन भंडारा जिल्ह्यात भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचा मनसुबा Nana Patole यांचा असेल. भाजप नेत्यांचा अति आत्मविश्वास कारणीभूत आहेच, शिवाय जिल्ह्यातील भाजपच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांची होत असलेली अवहेलना सुद्धा कारणीभूत आहे. सध्या भाजप गटागटात विभागल्या गेली आहे अन विशेष म्हणजे भाजप नेत्यांनी केवळ Nana Patole यांचे राजकारण संपवण्याचे स्वप्न बघितले आहे, ते जिल्ह्यातील जनतेला दिलासा देणारे नाही. केवळ Nana Patole यांना पराजय करून श्रेय घेण्याच्या नादात भाजप नेत्यांनी गटागटात राजकारण सुरू केले आणि आता स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतले आहे. आता हेच बघा ना, जिल्हा परिषदेवर सत्ता काबीज करणे अशक्य असतानाही Nana Patole यांनी सहज शक्य केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 सदस्य गळाला लावून निर्विवाद सभापतींची निवडणूक जिंकली. यात काँग्रेसचे एक तर राष्ट्रवादीचे 3 सभापती बनले. काँग्रेसकडे अध्यक्षपद होताच, उपाध्यक्षपद पहिलेच राष्ट्रवादीकडे होता. म्हणजेच जिल्हा परिषदेत भाजपला भोपळा मिळाल्याने आता पानिपत झालेच आहे. किंबहुना Nana Patole यांच्या भविष्यातील राजकीय खेळीची ही सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या.